नमस्कार मंडळी, बरेच दिवस बाहेर खाऊक जाऊया असं आई पप्पांका बोलतच होतंय. मग आज प्लॅन ठरलो आणि आम्ही पोचलो लालबागमधल्या माजघरमध्ये. माजघरमध्ये बरेच दिवस बराच ऐकला होता पण खाल्ला नव्हता. तर बायकोक सांगलं आज जाऊन मस्तपैकी काय काय डिश मागूया आणि खाऊन बघूया माजघर कसा असा. आज जाऊन बघलं तर थोडीशी वेटिंग होती, आतमध्ये बरीच लोकं बसली होती. आतमधला ॲम्बियन्स खूपच चांगला होता. गावच्या एक्झॅक्टली माजघराचो फील तुमका हैसर येतलो. पप्पांका सांगलंय माजघरच्या मेनूमध्ये तुमका काय काय वाटतं ता बघा आणि एक एक पाना पलटून दाखवलं. सगळा मेनू कार्ड बघून झाल्यावर आम्ही थैल्या बाबल्याक विचारलं हैचा फेमस काय हा? बाबल्यान चांगल्यान मस्तपैकी पापलेट भरलेला घ्यावा आणि कोलमी फ्राय घ्यावा, ता एक नंबर असा. आम्ही तेवढी ऑर्डर दिलं आणि मगे वेट करत बसलो. तवसर पप्पांनी आजूबाजूचा ॲम्बियन्स बघून कसा असा ता सांगल्यानी. मस्त वरती माळो बनवलेल्यानी गावचा एक्झॅक्टली फील तुमका हैसर येतलो. आजूबाजूक बघलो तर 8:30 वाजले तरी लोका खूप सारी जेव केलेली आणि सगळ्यांच्या ताटात सुरमई आणि कोंबडी वडे ह्यात जास्त करून दिसत होता. बारक्याचा जेवण झालेला आणि तो काय मासे खावचो नाही म्हणून त्याका गुलाबजाम मागवलो. 60 रुपयाचो मेल्यानो एकच गुलाबजाम इलो पण टेस्टी होतो. मग मस्तपैकी स्टार्टरमध्ये कोलमी फ्राय इला. कोलमी फ्राय एक नंबर होता. 6 तुकडे होते आणि मोठ्या कोलमीचे तुकडे होते. वास एवढो घमघमीत येत होतो की विचारू नका. मग आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी कोलमी फ्राय आणि त्याच्यावर हिरवी चटणी असा ताटात वाढून घेतलं आणि टेस्ट केलं. कोलमी एकदम लुसलुशीत आणि टेस्टी होती. ती संपवतो ना संपवतो तवसर स्टफ पापलेट इला. मस्तपैकी हिरव्या चटणीने स्टफ केलेला पापलेट होता. वरचा ॲम्बियन्स आणि लटकवलेली होडी बारक्याक दाखवता दाखवता पापलेटवर ताव मारलो. पापलेट एकदम गरगरीत टेस्टी आणि लुसलुशीत होता. विचारूच नका, खाऊन एकदम मजा येली. आता मेन कोर्समध्ये काहीतरी वेगळे मासे मागूया असा विचार करता करता कोंबडी वडे आणि सुरमईची थाळी असा ऑर्डर केलं आणि कोंबडी वडे इलेव. 4 कोंबडी वडे आणि त्याच्याबरोबर चिकन आणि त्याच्यानंतर सुरमईच्या थाळीत जवलो, बांगड्याचा तिकला आणि हातभर मोठी सुरमई फ्राय होती. मस्तपैकी खाऊक चालू केलं. पप्पांका विचारलं सुरमई कशी असा, पप्पांनी सांगल्यानी एक नंबर असा. नाही नाही म्हणता म्हणता बारक्यानं एक सुरमईचो मोठो तुकडो तोंडात टाकल्यान. त्याका सुरमई मस्तपैकी नरम नरम खाऊक मजा येली. मी हाव सुरमई भाकरीवर खाल्लं तर एक नंबर मस्त नरम नरम आणि टेस्टी होती. त्यानंतर सगळा जेवण पोटभर खाल्लं आणि सोलकढी पिऊन जेवणाची सांगता केलं. आता मगे माजघराक बाय करूचा टाईम इलो. बारक्यान मस्तपैकी बाय बाय केल्यान आणि मगे आम्ही निघालो घराक जाऊक.